मी बऱ्याचशा चॅनलला लाईव्ह चालू होतं. आज या लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून त्या गद्दारांना सांगतोय, ती खरंच पैदाइशी नेपाळ मधली आहे का महाराष्ट्र आहे? त्या नित्या राण्याची पहिल्यांदा डीएनए टेस्ट करा. नितेश राणे, अरे बाबा, तुला पण आणि तुझ्या बापाला पण उद्धव साहेबांना आणि शिवसेनेवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही. साहेब, जरा तुम्ही एकदा मला मोकळं तर सोडून बघा, नाहीतर भर चौकात नितेश राणेच्या गच्चीला धरून आणून चौकात चौकात तर ह्यांना नाही हाणलं तर नाव आमचं शिवसेनेत म्हणून बदलून ठेवा. साहेब, फक्त एक दिवस, एक तास द्या आम्हाला, एक तास. या मी चॅनलवाल्याच्या समोर सांगतोय, उद्धव साहेबांनी ज्या दिवशी शरद कोळीला मोकळा एक तास सोडावा, एक तास, साहेब परत महाराष्ट्राच्या वाटेला आणि शिवसेनेच्या आणि ठाकरे कुटुंबाच्या वाटेला हे राणे जाणार नाही, ते कायमचा त्याचा बंदोबस्त करून टाकतो.